आणीबाणीत लढा देणाऱ्या व्यक्तींचा सन्मानपत्र देऊन औंढा नागनाथ तहसील कार्यालयात गौरव. देशातील आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण होत असून त्या अनुषंगाने आणीबाणीच्या काळात केंद्र शासनाच्या विरोधात संघर्ष करणाऱ्या तालुक्यातील 20 व्यक्तींचा तहसील कार्यालयात नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव व नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. 25 जून 1975 रोजी भारत देशात आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला 50 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्या अनुषंगाने आणीबाणीच्या काळात लोकशाही मूल्यांच्या संरक्षणासाठी लढा देणाऱ्या आणि त्यासाठी बंदिवास सोसावा लागलेल्या तालुक्यातील 20 व्यक्तींचा व त्यांच्या कुटुंबियांचा 25 जून रोजी सन्मानपत्र देऊन औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे मुख्यमंत्र्याच्या स्वाक्षरीचे सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या व्यक्तीमध्ये प्रभाकर नागोराव देशमुख, नामदेव किसन ठोंबरे, संभाजी महाजी पुंड, भगवान ज्ञानबा बिरगणे, ज्ञानबा संभाजी रिठे यांचे वारस, बापूराव कराळे यांचे वारस, भिवाजी संभाजी बिरगणे यांचे वारस, केशव धोंडबाराव खंदारे, यादवराव गणाजी रिठे यांचे वारस, विठ्ठल ज्ञानबाराव बनसोडे, गणपत महाजी शेळके, मुंगाजी रुपाजी बेले, गोविंदरावजी शेळके, लक्ष्मण कोंडबा बिरंगणे यांचे वारस, प्रभाकर महालिंगप्पा होनराव यांचे वारस, सुदाम तुकाराम भजने यांचे वारस, नागोराव किसनराव गारोळे, भीमराव संभाराव देवकर, विठ्ठल दिगंबर मोघे यांचे वारस आदींचा समावेश होता. सन्मानपत्र वितरण सोहळ्यास महसूल विभागाचे सहाय्यक आनंद दातार, नितीश कुलकर्णी, सचिन क्षीरसागर, वामन मोरे, कैलास जाधव यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.